नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. तर मित्रांनो, आज एक भव्यदिव्य असं कुर्डू सोलापूर येथे एक भव्यदिव्य असं ओपनचं बैलगाड्या शर्यतीचं जंगी मैदान मित्रांनो होणार आहे. मैदानाला प्रारंभ देखील झालेला आहे आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे काही नामांकित नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये बारामतीकरांचा पक्ष देखील आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे आणि बारामतीकरांचा पक्ष गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकमधून आपल्याला पळताना शंभर टक्के पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी देखील आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे आणि सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आपल्याला गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक चारमधून सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पळताना पाहायला मिळणार आहे. तरी सिकंदरला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपल्याला पक्षा दहा देखील मित्रांनो पळताना पाहायला मिळणार आहे आणि पक्षा दहा आपल्याला गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पक्ष आपल्याला शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक चारमध्ये तुफान आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर या दोन्ही दादाच्या सरकारच्या नंदीला शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये दहेगावकरांचा पाखरे आणि पी एस आय साहेब यांचा नंदी आपल्याला गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक चारमधून पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये संतोष तोडकर यांचा साई देखील आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. जो चिमण्यासोबत एक नंबर केलेला साई आज आपल्याला गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक चारमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये बावधनकरांचा लक्ष देखील आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. बावधनकरांचा लक्ष आणि मथुर आपल्याला गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक तीनमधून बावधनकरांचा लक्ष आणि मथुर शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपल्याला बब्या गानंदकरांचा बब्या चालू चालू सीझनचा बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे असा गानंदकरांचा बब्या आपल्याला गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चार तीन मधून पळताना पाहायला मिळणार आहे. तरी बब्याला देखील आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपल्याला बाळ्याबाई घा बाळ्याबाई देखील पळताना पाहायला मिळणार आहे. आणि बाळ्याबाई गट क्रमांक चौदा मध्ये तास क्रमांक दोन मध्ये आपल्याला बाळ्याबाई पळताना पाहायला मिळणार आहे. तरी बाळाला सुद्धा आजच्या मैदानासाठी शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपल्याला दैवत गोवेकर यांचा भवऱ्या देखील आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे आणि भवऱ्या आणि आपल्याला गट क्रमांक सहा मध्ये तास क्रमांक दोन मधून भवऱ्या आपल्याला शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे. तरी भवऱ्याला देखील आजच्या मैदानासाठी शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, दैवशेठ गोवेकर पृथ्वीदादा खुटवड यांचा बैजा आपल्याला गट क्रमांक एक मध्ये तास क्रमांक सहा मधून पळताना पाहायला मिळणार आहे. तरी भवऱ्याला देखील आजच्या आणि बैजाला देखील आजच्या मैदानासाठी शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, सुंदर उर्फ कॉकटेल पिंटू शेठ मोडक यांचा सुंदर उर्फ कॉकटेल आपल्याला से गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनमधून सुंदर उर्फ कॉकटेल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर अकरामध्ये तास क्रमांक पाचमधून सुद्धा आपल्याला कॉकटेल पळताना पाहायला मिळणार आहे. म्हणजेच कॉकटेल आणि सर्जा आज पळणार आहे असं अंदाज आहे. तरी या सर्व नंदींना आजच्या मैदानासाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया. नक्की सर्वजणांना गुलाल मिळेल अशा आपण सेवागिरी महाराजांचरणी मनापासून प्रार्थना करूया. तर मित्रांनो धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला असाच भरभरून प्रेम करा. धन्यवाद.